Hello.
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 जय टायगर भाऊ.
हां, जी टायगर बोला, कोण बोलतोय?
उमेश सांगळे बोलतो बीडवरनं.
बरं, बोला ना.
भाऊ, आपली मदत होईल का? थोडीफार मदत पाहिजे होती.
बरं, काय विषय?
सर, भावाची बायको काल सकाळी पहाटे 3 वाजता एका व्यक्तीसोबत गेलेली, म्हणजे पळून गेलेली आहे.
बरं.
हा, ते 1.5 वर्षाचा मुलगा आहे भाऊ, खूप रडतोय. म्हणजे घरचे सध्या रडू लागतात, कारण की मुलगा फक्त 1.5 वर्षाचा टाकून गेलेली आहे भावाची बायको.
बरं बरं, छोटा की मोठ्या भावाची?
मोठा आहे माझ्यापेक्षा.
वय किती वर्ष आहे?
भावाचं
हां.
24 सर भाऊ.
24. आणि त्या मुलीचं?
त्यांचं 20 आहे म्हणायचं.
20 वय आहे का? बरं बरं. नेमकं विषय काय झाला, म्हणजे काय लग्न झालं का त्यांचं अगोदर?
लग्न झालं तर 18 वर्ष लागलं होतं त्या टायमाला लग्न झालेलं त्यांचं. 3 वर्ष झालं म्हणायचं लग्नाला आता कमी जास्त. हॅलो.
हां, बोला बोला, ऐकतोय.
हा, ते 3 वर्ष झालं लग्नाला, 1.5 वर्षाचा मुलगा आहे म्हणायचं भाऊ. ते आता काल गेलेलं आहे ते. हा, ते जो व्यक्तीसोबत गेले त्यांचे त्यांचे चुलत भाऊ, ते त्यांना फोन येतो म्हणायचं, चुलत भाऊ आणि सखा भाऊ, पण ते ते सांगत नाहीत किंवा असं असं त्यांना बोललो किंवा हे मुलाची आई ते त्यांना बी काही बी करून तुमच्या बंधुराजला म्हणा की डायरेक्ट वापस या किंवा काही ते दखल देत नाहीत किंवा पोलीस स्टेशनला केस केली, फॉर्म ते सगळं भरून दिलेलं आहे, पर 2 दिवस झालं भाऊ पोलिसांना फोन केला पर काही सांगत नाही तर.
अच्छा, कुठल्या पोलीस स्टेशनला फोन केलता?
पिंपळनेर.
कुठे?
पिंपळनेर, इथं बीड शेजारी बोरदेवी गाव आहे म्हणून तिथं पिंपळनेर सर्कल येते.
हा. अच्छा अच्छा अच्छा, बीड जिल्ह्यामध्येच येते का बाजूला?
हा. सर ते हा.
बरं, तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव?
उमेश बाबासाहेब सांगळे, उमेश सांगळे.
बरं, आणि जे पळून गेले त्या लेडीजचं नाव?
कल्पना विजय सांगळे.
कल्पना विजय सांगले.
हा.
अच्छा, आणि त्या व्यक्तीचं नाव?
ते त्यांचं खरं नाव सुभाष तोगे, पर सुभाष तोगे, पर बाळू म्हणते त्याला, बाळू तोगे म्हणते, बाळू तोगे नावानं कंप्लेंट दिलेली.
अच्छा. मग त्यांच्या घरच्यांशी काही चौकशी केली नाही का? तुम्ही पोलीस कंप्लीट केली तर पोलीस काही दखल घेत नाही का?
त्यांची दखल म्हणजे फॉर्म दिलेला आहे, पर पोलीस बोलतात की वगैरे पाठवलंय, अजून काय मिळालं नाही किंवा तपास नाही. आणि त्यांच्या जे चुलत भाऊ आहे,
हां, हां.
चुलत भावासोबत माझा मित्र गेलता की तो बोलला की पुण्यामध्ये कुठतरी आहेत, पर मला मिळ नाही, कारण की ते बोलताना पुण्यात या एक दोन तीन शब्द ऐकलेच बोलला, पर तिथून पुढे ते व्यक्ती जे आहेत चुलत, त्यांचा सख्खा भाऊ आणि चुलत भाऊ.
बर.
हॅलो.
हां, हां, बोला.
त्यांच्या मोबाईलवर ऐकेल तर म्हणला, पर लगेच लगेच कारण की त्यांना कार्ड बदललेलं आणि जे कार्ड माझ्याकडे नंबर होता तो कार्ड बंद केलेला आहे आणि दुसरं वापरायला चालू केलेलं आहे, कारण की ते चुलत भावांना ते फोन येतात, ते बोलला की पुण्याला गेलेत. मग आता पुण्याला कोण असलं तर तिकडं काय थोडीफार मदत होईल का?
मदत होईल. तुम्ही काय करा माहित आहे का?
हा.
पोलीस काय प्रत्युत्तर देतात की नाही, बाबा आम्ही शोध तपास वगैरे करतोय असं?
हा, शोधतो म्हणते, पर काल सकाळी दिलेला आहे फॉर्म, ते केस ती केलेली, पर ते बोलले की बा 2-3 दिवसात मेळ लागेल लागेल, पर काय म्हणजे एक दोन वेळेस फोन केला तर ते बोलले की बा वरी पाठवतो पाठवतो, टायपिंग करायला ते टाइम लागतोय असं तसं बोललो. पर ते जे त्यांचे भाऊ चुलत भाऊ ते आहेत त्यांना माहिती आहे की बा ही व्यक्ती काल त्याच्यात बी दोघा जणांनी सांगितलं की जे व्यक्ती पळून गेलेला आहे. हॅलो.
हां, हां.
त्यांना ह्या चुलत भावानी आणि सख्या भावानी 1 लाख रुपये दोघांनी 50-50 हजार रुपये पाठवले त्या दोघांनी काय पैसे त्यांना मदत.
म्हणजे पळून गेल्यानंतर?
हा, पळून गेल्यानंतर 50-50 हजाराची मदत केली हो त्यांनी.
कशा करताना?
हा, कारण की आणि ते जे व्यक्ती जे पळून गेलेला आहे आमच्या वहिनीसोबत, त्याचं वय कमी जास्त 30-35 आहे, कारण की लग्न झालेलं नव्हतं, कारण काय लॉकडाऊन मध्ये काहीतरी चोरीचा धंदा काहीतरी केलता ते त्याला हाणामार केली ती काही दिवस 8 लाख रुपये घेतल्याशिवाय सोडलं नव्हतं ती.
हां, हां.
आता काही 2-4 वर्षापूर्वी इथं आलता गावाकडे, लॉकडाऊन मध्ये आणला होता ते भाड्यानं जीप लावून, तिथे इथं आणल्यानंतर काही दिवस राहिला आणि त्यानंतर हा मॅटर केलाय भाऊ ते, कारण की पुण्यात बुरशी का काहीतरी या इलाक्यात राहत होता. हा.
बर बरं. मी काय बोलतोय, हॅलो.
हा. हा, बोला ना.
जे पळून लेडीज गेले ना, त्या लेडीजचं नाव, गाव, फोटो आणि ज्या व्यक्तीसोबत पळून गेले त्याचं फोटो, नाव, गाव आणि आपले पोलीस जे आहेत कंप्लीट तुम्ही दिले त्यांचा काहीतरी नंबर असेल ना तुमच्याकडं?
हा.
हम्म, ते चुलत भावाकडे आहे.
बरं बरं ठीक आहे. पण त्यांच्या पोलिसांसोबत उद्या बोलू, आता कॉल वगैरे उचलणार नाही. पण कसं आहे माहिती आहे का, जे पळून गेलेत ना त्यांचं नाव, गाव, फोटो म्हणजे मला पूर्ण डिटेल व्हॉट्सअपला पाठवून द्या.
हा.
हं?
हा.
आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत पण मी कॉन्टॅक्ट करतोय, भेटून जातील ते.
हा.
पुण्यामध्ये आहेत ना?
हा, पुण्यामध्ये फिक्सच आहे भाऊ, कारण की एक दीड वर्षाचा मुलगा अजून 2 वर्ष व्हायला 3-4 महिने बाकी. ते म्हणजे असं रडतोय, 2 दिवस झालं कालपासून त्याला हे करतो, मोबाईल लावतो किंवा हे करतो, रडतच राही नाही भाऊ, कारण की पेत असताना मुलगा.
अच्छा अच्छा. दूध वगैरे पितोय का?
हा.
बरं बरं. मग तुम्ही काय करा, बाहेरून दूध वगैरे आणून त्याला द्यावा हां.
नाही, काहीच नाही, कारण की आई.
त्याची काळजी घ्या. ते आता ते आईला काळजी नाही द्यायची तर काय करणार?
हो, दीड वर्षाचाच मुलगा आहे भाऊ.
बरं ठीक आहे. पोलीस काय तसे सहकार्य करणार नाही. उद्या मी कॉल करतोय, वरून फोन गेल्याशिवाय ते काही हे करणार नाही. हं.
आणि भाऊ ते ह्याचे सुमित भाऊ का कोणतरी आहेत ना पुण्याचे आपले टायगर ग्रुपचे, त्यांचा नंबर भेटेल का?
हां. सुमित भाऊंचं का?
हा.
भेटेल, काय हरकत नाही. तुम्ही मला फोन केलाय ना?
हा.
मी फोन केला ना, सर्व गोष्टी होतील, भेटून जातील ते. फक्त तुम्ही त्या मुलाची काळजी घ्या आणि त्यांचं नाव, गाव, फोटो वगैरे मला पाठवून द्या. हं.
भाऊ मला ह्या नंबरला हाय पाठवल का? मी थोड्या नंबर ते पाठवतो.
चालेल, हाच नंबर आहे ना व्हॉट्सअपला?
हा, माझ्यावाला हाच आहे.
हं, हं. चालेल चालेल, काय हरकत नाही, पाठवून द्या. हं.
आहे, हाय पाठव भाऊ, तुम्हाला फोटो ते पाठवतो.
बरं बरं. त्या मुलाची काळजी वगैरे घ्या. हं.
हा, असं गायचं किंवा दूध ते बी कमी जास्त करतो ना, ते ज्यूस मगाशी ते आणून थोडंसं पाजलंय. कालपासून रडतोय, पण काही म्हणजे सुधारणा गेले, घरचे बी रडतात ते, कारण की लहान मुलगा आणि एकुलता एकच आहे ना, त्याच्यामुळं काय करावं काय नाही. सगळे जेवण बी करत नाहीत, उगं शेजारचे येऊन कस तरी समजून काढतात, आता काय करावं.
तेच तेच आता मला सांगा, जर आईला, स्वतःच्या आईला मुलाची काळजी नाही, तर बाकीचे आता काय करणार? जेवून नाही जेवून काय करणार सांग मला?
हा, आणि त्याच्यात भाऊ
आणि ज्याची ज्याची बायको गेले तो कुठे?
तो आहे ना, ते दुखायला लागलं, ते दवाखान्यात गेलं थोड्या वेळापूर्वी.
अच्छा अच्छा, टेन्शन वगैरे घेतलं का?
हा.
बरं ठीक आहे, त्याला पण समजावा तुम्ही.
आणि त्याच्यात तो भाऊ.
ते काय आता ते आता कधी काय होईल हे काय सांगता येते का?
हम्म. हो.
चालेल, काय हरकत नाही.
हम्म.
ते फोटो वगैरे द्या मला पाठवून, आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जेवढी मदत तेवढी मदत करतो. हं.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ, जर थोडंफार मदत केली तर.
चालेल चालेल, करू. आणि पोलीस स्टेशनला पण मी कॉल करतो उद्या सकाळी. हं.
हा.
चालेल चालेल, ठेवू का?
हा, पर हॅलो भाऊ.
हं.
काल जे त्यांचा भाऊ आहे ते त्यांच्यावर म्हणजे त्यांनी काल आम्ही फोन केला त्या टायमाला बोलले किंवा त्यांना मारलं किंवा हाणलं तरी काही चालत नाही, कारण की संबंध आहे.
हां.
कारण की तो त्यांच्या अंगावर बाजू आणि ते बँकेत कामाला आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे खूप पैसे येतात. त्याच्यामुळे आपण गरीब माणसं, त्याच्यामुळे त्यांना त्यांना व त्यांच्या चुलत भावाने काल मदत केलेली आणि ते त्याच्यात बी या 8-4 दिवसात बोला किंवा कधी बी ह्याच्यात पुण्यात जे आपलं ते ह्याच्यात सर्टिफिकेट ते देऊन ते लग्न करतात, काय बोलतात त्याला?
कोर्ट मॅरेज का?
हा, ते केल्यानंतर पुन्हा त्याला आपल्याकडं फोटो आहेत लग्नाचे काही चुलत भावाकडे काढलेले, कारण की आता 2-3 वर्ष झाले म्हणले लॉकडाऊन चालू होतं त्या टायमाला लग्न झालेले, त्याच्यामुळे फोटोग्राफर लावलेला नव्हता, असे काढलेले आहेत. पण हे केल्यानंतर त्यांना केल्यानंतर काय करावं? आधार कार्ड मुलींनी नेलेले, पण आता काय होतं?
काय नाही, काय नाही होत दादा, हे कायद्याच्या विरुद्ध होईल मग ते. कारण का जोपर्यंत आपला पहिला नवरा आहे त्याचं तलाक वगैरे होत नाही, डिवोर्स होत नाही, ते तोपर्यंत दुसरा लग्न करू शकत नाही ना, ते हे चुकीचं आहे.
हा. हा.
चालेल, काय टेन्शन नाही, ते पैसेवाली पार्टी आहे ना, बघू.
हा.
उद्या उद्या कॉल करतोय मी. हं?
हा. चालते.
काय टेन्शन घेऊ नका, तुमच्यासोबत ग्रुप आहे सर्व. हं?
हा, ठीक आहे, धन्यवाद हो.
हं, चालेल, काळजी घ्या.
लावतो. हा, उद्याच्याला लावतो हो तुम्हाला फोन.
ओके.
हा.